समीर बाबासाहेब नाळे.
कार्यकारी संचालक, श्री छत्रपती शाहू कृषी खरेदी विक्री सोसायटी. प्रथमतः शाहू ग्रुपचे आद्य संस्थापक स्वर्गीय राजेसाहेब यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करतो व त्यांनी जो हा वटवृक्ष उभा केला आहे त्या व ह्या वटवृक्षामधलीच एक शाखा म्हणजे माझी संस्था, आपली संस्था श्री छत्रपती शाहू कृषी, जे की आता खूप सक्षमपणे उभा राहिलेली आहे. त्याचं एकच कारण आहे की ह्या वटवृक्षाखाली जे कामकाज चालतं ते प्रमुख चार स्तंभावर चालतं. पारदर्शकता त्यातला प्रमुख स्तंभ आहे पारदर्शकता, प्रामाणिकपणा, सचोटी आणि सर्वांना घेऊन चालण्याची वृत्ती. आणि हेच चारही गुण राजेसाहेबांनी, स्वर्गीय राजेसाहेबांनी शाहू ग्रुपतल्या प्रत्येक कर्मचाऱ्यांमध्ये दिलेले आहेत आणि त्याचं नेतृत्व आत्ताचे आमचे राजे समरजितसिंह घाटगे साहेब हे सक्षमपणे करतायत आणि त्यांच्याच प्रत्येक गोष्टीला आपले सगळे कर्मचारी योग्य रीतीने सहकार्याची भूमिका व त्यांना राजेसाहेबांना साथ देत आहेत. तसेच राजेसाहेबांबरोबर वहिनीसाहेबांनी पण महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या उन्नतीसाठी राजमाता जिजाऊ ही संस्था, ही संघटना चालू केली आणि त्याच्या अंतर्गत महिलांसाठी गेली दहा वर्ष झाले आपण प्रत्येक उपाययोजनेअंतर्गत महिलांना सक्षमीकरण्यासाठी, सबलीकरण करण्यासाठी वहिनीसाहेब धडपडत आहेत आणि त्यांच्याच वहिनीसाहेबांच्या प्रेरणेतून, राय राजेसाहेबांच्या मार्गदर्शनातून व आईसाहेबांच्या आशीर्वादातून आमच्या शाहू कृषी संस्थेच्या माध्यमातून कागल बाजार ही संकल्पना नव्याने उभी राहिली. पण नव्यानं असंही म्हणता येणार नाही, कारण शाहू ग्रुपची प्रत्येक संकल्पना ही प्र शाहू ग्रुपच्या प्रत्येक सभासदाच्या सचोटीसाठी, सभासदाच्या उन्नतीसाठी, सभासदाच्या प्रत्येक गोष्टीत आर्थिक उन्नती असू दे, सामाजिक उन्नती असू दे किंवा शैक्षणिक उन्नतीसाठी असू दे, शाहू ग्रुप हे काम करत असते. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये आपण जगत असताना हा कुठे ना कुठेतरी आपण काम करत असतो, पण शाहू ग्रुपमध्ये काम करत असताना फक्त प्रत्येक व्यक्तिगत विकास नाही तर समाजाची बांधिलकी ठेवून विकास केला जातो आणि त्याच उद्देशनातून समरजित राजेसाहेब व नवोदिता वहिनीसाहेब यांनी आम्हास मार्गदर्शन करून शाहू कृषी संस्थेमार्फत कागल बाजारची आपण सुरुवात केली. नऊ ऑगस्ट दोन हजार एकवीस साली ही छोटीशी शाखा आपण दूधगंगा डेअरी बिल्डिंगमध्ये श्रीमंत बापूसाहेब महाराज चौक येथे चालू केली. बघता बघता आज आपण तिसरा वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि खूप आनंद वाटतो की वहिनीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली खूप महिलांना यामध्ये काम करण्याची संधी मिळाली. महिला ज्या उत्पादन करतात, ज्या कुटीर उद्योग करतात, त्या उत्पादनातून तिथले पदार्थ किंवा जे खाण्याचे असू देत किंवा आपण दैनंदिन वापरायच्या वस्तू असू देत, त्या सगळ्या वस्तू आपण कागल बाजारच्या माध्यमातून लोकांच्या समोर विक्रीस उपलब्ध करतो. इतर कोल्हापुरामध्ये मॉल असतील, बहुतसे मोठमोठे मॉल आहेत, आपण त्याचं नाव न घेता सांगतो, पण प्रत्येक मॉलमध्ये हे फक्त क्वालिटी मटेरियल मिळेलच अशी साशंकता असते. तुम्हाला तिथं बाकीच्या सुविधा मिळतात, पण आपण खाण्यासाठी ज्या काही वस्तू वापरतो त्या नेहमी क्वालिटीच असल्या पाहिजेत. रायसाहेबांचं नेहमी सांगणं असतं की एक रुपया स्वस्त जरी असणं गरजेचंच आहे, पण एक रुपया महाग जरी असला तरी तो क्वालिटी प्रमाणित असला पाहिजे, कारण आपण तो प्रत्येकजण आपण तो खातो आणि त्या खाल्ल्या खाल्ल्यामुळेच आपली प्रगती होत असते व त्या प्रगतीमुळेच आपले शाहू ग्रुपची उन्नती होत असते. तर इथं जे उत्पादन केलेल्या वस्तू आहेत, इथं जे धान्य आहे ते पूर्ण चांगल्या सचोटीचं धान्य आहे, निवडक धान्य आहे आणि त्या क्वालिटी त्या क्वालिटीमध्ये आपण ती प्रति बघ बघूनच देतो. कारण शाहू ग्रुपच्या प्रत्येक गोष्टीमध्ये एकच गोष्ट असते की क्वालिटीला खूप क्वालिटी आणि कामाची पारदर्शकता ह्या दोन गोष्टीकडे खूप महत्त्व दिलं जातं आणि त्यानुसारच कागल बाजारमधली ही कामाची पद्धत पण आमचा सर्व कागलचा स्टाफ, कागल बाजारमधील स्टाफ, शाहू कृषीचा स्टाफ हा सचोटीने इथे काम करतो. वहिनीसाहेबांच्या, रायसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करतो आणि जितकी काही सा सामाजिक बांधिलकी जपता येईल तितकी सामाजिक बांधिलकी ठेवून जितकं स्वस्तात स्वस्त उत्पादन, स्वस्तात स्वस्त वस्तू उपलब्ध करून जसं ठेवता येईल तसं देतो. पण त्याबद्दल त्या उत्पादन ठेवत असताना क्वालिटीकडे कुठेही आपण कमतरता ठेवत नाही. उत्कृष्ट प्रकारची क्वालिटी आपण घेतोय. जर कागलमध्ये विचार केला तर आतापर्यंतचे मसाले आणि ड्रायफ्रूट्स हे नंबर वन क्वालिटीचे, एक नंबर क्वालिटीचे इथे मिळत नव्हते, तर ती उप उपलब्धता आपण कागल बाजारच्या माध्यमातून करतोय. महाराष्ट्र शासनाचा अंगीकृत उप उपक्रम आहे नोगा उत्पादने, जे की महाराष्ट्रात सगळीकडे दिले जातात, तीही नोगा उत्पादने आपण इथं ठेवलेली आहेत. तसेच सेंद्रिय पदार्थ, आजकाल आपण सेंद्रिय उत्पादनं रासायनिक प्रक्रियेचे केलेल्या वस्तू टाळणं गरजेचं आहे. त्यासाठी सेंद्रिय उत्पादनाचा उपयोग लोकांनी जास्तीत जास्त केला पाहिजे, तेही उत्पादनं आपण इथं केलेत. तरी सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की मोठ्या बाजारमध्ये आपण फक्त मॉलमध्ये वस्तू फक्त वरून चांगल्या दिसतात म्हणून घेतो, पण ॲक्च्युली त्याची चांगली प्रत बघणं गरजेचं आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी आपण वस्तू शंभर दोनशे रुपये स्वस्त पण म्हणतो काही ठिकाणी, पण त्या शंभर रुपयाच्या वस्तूमध्ये तिची क्वालिटी काय आहे ही पण आपण बघणं गरजेचं आहे. तर सांगण्याचा उद्देश इतकाच आहे की लोकांनी जागरूक असणं गरजेचं आहे आणि ती जागरूकता बघूनच वहिनीसाहेबांच्या, रायसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण चांगल्या वस्तू, चांगल्या सेवा व चांगले कामकाज करण्याचा सचोटीनं प्रयत्न करत आहोत आणि इथून पुढे करेल. माझ्या आता तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी शाहू ग्रुपमधले सर्व कर्मचारी, शाहू ग्रुपचे सर्व सभासद व कागलच्या सर्व माझ्या असंख्य ग्राहक मित्रांचे व ग्राहकांचे मी आभार व्यक्त करतो की तुमच्या सेवेची आम्हाला संधी दिलीत व असंच प्रेम आमच्या राजे समरजित साहेबांबरोबर असू दे, वहिनी साहेबांच्या कामकाजाला आपला असाच हातभार असू दे ही आशा व्यक्त करतो व गैबीनाथाची व माता लक्ष्मीची कृपा अशीच शाहू ग्रुपवर राहू दे ही इच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शाहू ग्रुप.
नमस्कार, माझं नाव विद्या महेश माने. मी कागल बाजारची कर्मचारी आहे. स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगेजींच्या आशीर्वादाने व आदरणीय आईसाहेब समरजित राजे घाटगे राजेसाहेब व आमच्या आदरणीय वहिनीसाहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही चौथ्या वर्षी वर्धापन दिनाच्या कागल बाजारच्या ह्याच्यात पदार्पण करत आहे. इथं आम्ही ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा काम करत आहे आणि कागलमधील प्रत्येक ग्राहकाने इथे एकदा आवश्यक भेट द्यावी आणि त्यांची सेवा करण्याची आम्हाला संधी द्यावी. महिला सक्षमीकरणाच्या हेतूने वहिनी साहेबांनी हा बाजारची स्थापना केलेली आहे. महिलांना घर बसल्या त्या आपल्या प्रोडक्ट बनवतात आणि आमच्या कागल बाजारमध्ये विक्रीसाठी आणतात आणि त्याच ग्राहकांना अल्प दरात मिळते. त्यामुळे ग्राहकांचाही फायदा होतो आणि महिला सक्षमीकरण पण होते. महिलांचे सक्षमीकरण व्हावे, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या हेतूने वहिनीसाहेब, आदरणीय वहिनीसाहेब व आदरणीय राजेसाहेब यांनी ह्या बाजाराची स्थापना केलेली आहे.
आम्ही गेले दोन वर्ष दोन वर्ष झाली इथं माल घे माल घेतो आहे. इथे एकदम चांगला आणि उत्तम प्रकारच्या क्वालिटीचा माल इथं मिळतो. प्लस इथला स्टाफ खूप चांगला आहे. इथली सर्व्हिस पण चांगली आहे. ए एकंदरीत काय इथं म्हणजे घ महिला ज्या हाऊसवाईफ आहेत त्या महिला इथे येऊन काम करतात. त्यामुळे त्या महिलांना एक प्लॅटफॉर्म मिळालेला आहे की घरी बसून कसं आपण काम करून आपल्या म्हणजे घरी आपली मदत व्हावी, हे हे एक प्लॅटफॉर्म वहिनीसाहेबांनी उभा केलेला आहे. हा प्लॅटफॉर्म अत्यंत गरजू महिलांसाठी उपयुक्त ठरलेला आहे आणि हा प्लॅटफॉर्म खूप चांगला आहे. अशा प्रकारे वहिनीसाहेबांनी एक रोपटं पेर म्हणजे रोपटं पेरलेलं आहे. ह्याचा खूप मोठा उरट वटवृक्ष होणार आहे आणि इथला माल खूप चांगला आहे. प्लस इथला स्टाफचं वर्किंग खूप चांगलं आहे. एकंदरीत इथून इथे सर्व्हिस एक नंबर मिळते.
आज आम्हाला आनंद वाटतो की कागल बाजारचं जे उत्पादन आहे आम्ही ते गेली तीन वर्ष सातत्यानं आम्ही त्याचा वापर करतो.
त्याच्या शुद्धता, वजनमापे असतील, सर्व अधिक पारदर्शी कारभार म्हणजे आपला कागल बाजार. आणि असा हा ज्यावेळी आम्ही वस्तू नेतो त्यावेळी आम्ही ब ज्यावेळी बाहेरच्या ठिकाणी तफावत बघत असतो तुलनात्मक, पण आपला बाजार ही सगळ्या व्यापाऱ्यांना सामावून घेऊन अगदी सगळे व्यापार सांभाळत आपला बाजारचाही चांगल्या पद्धतीने व्यापार योग्य पद्धतीने करत आहेत असं आम्हाला पाहायला मिळतं. आणि हे आदरणीय राजेसाहेबांच्या मार्गदर्शनानं जो पारदर्शी कारभाराचा जो आमचा हिस्सा आहे तो पारदर्शी आज देखील आम्हाला ह्या बाजारामध्ये पाहायला मिळतो. आणि आदरणीय राजे समरजितसिंह घाटगे साहेब, आदरणीय नवोदिता घाटगे वहिनी साहेब यांनी जो वसा आणि वारसा चालू ठेवला त्याचा आम्हाला या आम्ही ग्राहक म्हणून आम्हाला आनंद वाटतो. आणि असाच बाजारला आमच्या शुभेच्छा, सातत्यानं आम्ही अशीच खरेदी करत राहू आणि असाच आम्हाला चांगला ज्या वस्तू आणि माल आम्हाला चांगल्या मिळत राहतील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी प्राध्यापक तुकाराम बोडके सर. आत्ताच या ठिकाणी या अचानकपणे या ठिकाणी मी कॅमेऱ्याला सामोरं जात आहे, पण नित्य नियमाने या ठिकाणी या कागल बाजारमध्ये खरेदीचा या ठिकाणी आनंद घेण्याचा भाग्य मागील दोन ते तीन वर्ष आम्हाला सुद्धा मिळालेलं आहे. मुळातच शाहू ग्रुप, शाहू हे नावच या नावामध्येच ब्रँड लपलेला आहे आणि खऱ्या अर्थाने राजश्री शाहूंचे विचार जे आहेत हे जनमानसामध्ये रुजावेत हा उदात्त हेतू घेऊन या ठिकाणी या कागल बाजारची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि कथनी आणि करणी काय असावी याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी आदरणीय राजेसाहेब आहेत आणि त्याचाच एक हा छोटासा हिस्सा आहे. आज गुणवत्तेच्या बाबतीमध्ये सहकार म्हटलं जातो, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे तुकाराम महाराजांची जी म्हण आहे ही खऱ्या अर्थाने कागलच्या भूमीमध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राधान्याने जर कोण राबवत असेल तर ते आदरणीय समरजित राजेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, तसेच आदरणीय वहिनी साहेबांचा सुद्धा हिस्सा. जसं म्हटलं जातं, behind each every person every man there is woman, आणि तो खरा या ठिकाणी वारसा आदरणीय वहिनी साहेब यांनी सुद्धा जपलेला आहे आणि त्याचाच हा एक हिस्सा आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की चांगली दर्जेदार उत्पादने या ठिकाणी कागल बाजारच्या रूपाने आम्हाला नेहमी वापरायला मिळतात आणि हा आपला आनंद हा नेहमी द्विगुणित व्हावा. उद्देश एवढाच आहे की कुठल्याही असणाऱ्या इथल्या पूर्ववत व्यापारामध्ये कुठलाही अडथळा न येता आपल्या या बाजारच्या रूपाने लोकांना चांगले गुणवत्तापूर्ण दर्जेदार उत्पादने मिळावीत आणि तो उद्देश सफल होताना दिसतोय, याचा मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
स्वर्गीय कुलदैवत आमचे राजेसाहेब यांच्या वतीनं आणि आईसाहेब तसेच दादासाहेब आमचे वहिनीसाहेब यांच्या रूपाने ही संस्था शाहू ग्रुप संस्था कागल बाजार ही आनंदात म्हणजे आनंदातच ही चाललेली आहे. आणि तिथला स्टॉप आणि कर्मचारी हे अत्यंत म्हणजे जे कोणी वस्तू कोणची नाही म्हटलं की लगेच आणून वस्तू ती देतात, हे पण त्यात नमूद केलं पाहिजे असं म्हणजे सांगून मी माझे थोडे.
नमस्कार, माझे नाव सारिका सचिन ठोंबरे. आमचा कागल बाजार चालू होऊन ते तीन वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागणार आहे आता. मी सुरुवातीपासून इथं काम करत आहे. आमच्या मालाची क्वालिटी पण चांगली असते. आम आणि महिलांसाठी वहिनी साहेबांनी भरपूर चांगलं हे केलेलं, म्हणजे काम केलेलं आहे. आणि त्यांच्या ह्या कागल बाजारच्या ह्याच्यामुळं महिलांना चांगलं प्रोत्साहन मिळालेलं आहे आणि घर बसल्या पण महिलांना काम मिळालेलं आहे. त्यांनी घर बसल्या प्रोडक्ट बनवून आमच्या कागल बाजारमध्ये ठेवू शकतात. आम्ही त्याची विक्री करतो, त्यांना चांगला त्याचा मोबदला मिळतो.
महिला सक्षमीकरणाच्या हेतूने वहिनी साहेबांनी हा बाजारची स्थापना केलेली आहे. महिलांना घर बसल्या त्या आपल्या प्रोडक्ट बनवतात आणि आमच्या कागल बाजारमध्ये विक्रीसाठी आणतात आणि त्याच ग्राहकांना अल्प दरात मिळते. त्यामुळे ग्राहकांचाही फायदा होतो आणि महिला सक्षमीकरण पण होते. महिलांचे सक्षमीकरण व्हावे, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी या हेतूने वहिनीसाहेब, आदरणीय वहिनीसाहेब व आदरणीय राजेसाहेब यांनी ह्या बाजाराची स्थापना केलेली आहे.
नमस्कार, मी सौ दीपाली अजित माने. गेली तीन वर्ष मी या कागल बाजारची ग्राहक आहे. शाहू ग्रुपनं या कागल बाजारची स्थापना करून त्यांच्या कार्यात आणखी एक मोठं योगदान दिलेलं आहे. सगळा माल एकाच छताखाली आणि स्वच्छ निवडक माल उपलब्ध करून दिल्याबद्दल मी शाहू ग्रुपचे आभारी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथला सर्व लेडीज स्टाफ आलेल्या ग्राहकांशी नम्रपणे वागून शाहू ग्रुपच्या या आघाडीच्या कार्यात सहभागी होतो आहे, याबद्दल धन्यवाद.
नमस्कार, मी महादेव सनगर. कागल बाजार जवळजवळ गेले तीन वर्ष झालं सतत सुरू आहे. तिसरा वर्धापन दिन आहे. इथला सर्व माल निवडक स्वच्छ आहे. स्टाफ पण चांगला आहे. कमी वेळ स्टाफ असून सुद्धा त्यांनी जास्तीत जास्त याला सेवा देतात. आणखीन इथले जे हे आहेत व वस्तू आहेत ते म्हणजे ओरिजिनल वस्तू आहेत. म्हणजे असे जरी हे असले तर चांगल्या पद्धतीने विक्री ठेवल्या, निवडक आहेत. आणि कागल बाजारला असंच प्रगती हो, राजेंचा आशीर्वाद आहेच पाठीशी. आणि त्याबद्दल मी काय एवढंच म्हणतो.
नमस्ते, मी राजे विक्रमसिंह गाडगे कोऑपरेटिव्ह बँकेची कर्मचारी आहे आणि राजेसाहेबांनी कागल बाजार ची सुरुवात तीन वर्षापूर्वी केलेली होती. राजे विक्रमसिंह गाडगे यांचे आणि राजेसाहेबांनी जे रोपटं लावलं ते वहिनीसाहेब आणि दादा यांच्या विचारांनी आणि आईसाहेबांच्या आशीर्वादानं रोपटं हे मोठं होत आहे आणि इथले कर्मचाऱ्यांनी आम्हाला भरपूर चांगली सेवा दिलेली आहे आणि इथला माल खूप चांगला आहे. बाहेरच्यापेक्षा क्वालिटी पण चांगली आहे आणि प्रत्येक वस्तू स्वच्छ आणि निवडक असते आणि असंच हे रोपटं मोठं वटवृक्षात रूपांतरित व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि होणार असं शाहू ग्रुपच्या वतीने मी आभार मानते. इथला स्टाफ खूपच छान आहे. प्रत्येक व म्हणजे वयस्कर लोकांना पण चांगली सर्व्हिस देतात. परत जास्तीत जास्त सर्व्हिस देतात आणि आपुलकीने आणि मायेने विचारपूस करून प्रत्येक कस्टमरला चांगली सेवा देतात.
जास्तीत जास्त वेळ.
मी कागलचा रहिवासी आहे आणि ते कागल बाजारमध्ये नियमित ग्राहक आहे मी. इथं मला सेवा आणि बाकीच्या वस्तू निवडक आणि व्यवस्थित स्वच्छ मिळतात आणि स्वस्त दरात पण मिळतात. त्यामुळं मी मला इथे इथल्याशिवाय दुसरीकडे कुठे मी ग खरेदी करायला जात नाही. आणि राजेंच्या आधिपत्याखाली सगळे कारभार चालत असल्यामुळं स्वच्छ आणि पारदर्शक कारभार आहे. त्यामुळं काय ते काळजी नसेल.
कागल बाजार चालू होऊन तीन वर्ष झाली. म महिलां महिलांची सोय चांगली झालेली आहे. सगळं निवड निवडक धान्य वगैरे चांगले मिळते आणि हा स्टाफ चांगला असल्यामुळे सगळ्यांना म म्हणजे महिलांना मदत होते.
झाल्यामुळे इथल्या मुलं महिलांना चांगल्या क्वालिटीचे धान्य मिळते किंवा सगळे सगळ्या प्रकारच्या निवडक वस्तू मिळतात आणि वहिनीसाहेबांच्या मार्गदर्शनामुळे काही महिलांना भर <laughs> मै महिलांना कार काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळाले आहे आणि त्यांनी तयार केलेल्या मालाची विक्री इथून कागल बाजारमधून होते. त्यामुळे महिला स्वतः स्वकर्तृत्वावर सगळ्या तयार झालेल्या आहेत.
कागल बाजार सुरू होऊन जवळजवळ तीन वर्ष झालेले आहेत. इथं सगळा स्टाफ हा सगळा महिलांचा आहे आणि दादांच्या किंवा वहिनीसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या महिला अगदी व्यवस्थित काम करतात आणि सगळ्यांना महिलांना बेस स्पेसिफिकली अगदी चांगला स्कोप इथे दिलेला आहे. तसेच महिला मंडळांनी जे माल तयार केला जातो महिलांच्याकडून तो सुद्धा इथे विक्रीला ठेवून त्या महिलांना सुद्धा चांगला आधार दिलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक तुकाराम बोडके सर. आत्ताच या ठिकाणी या अचानकपणे या ठिकाणी मी कॅमेऱ्याला सामोरं जात आहे, पण नित्य नियमाने या ठिकाणी या कागल बाजारमध्ये खरेदीचा या ठिकाणी आनंद घेण्याचा भाग्य मागील दोन ते तीन वर्ष आम्हाला सुद्धा मिळालेलं आहे. मुळातच शाहू ग्रुप, शाहू हे नावच या नावामध्येच ब्रँड लपलेला आहे आणि खऱ्या अर्थाने राजर्षी शाहूंचे विचार जे आहेत हे जनमानसामध्ये रुजावेत हा उदात्त हेतू घेऊन या ठिकाणी या कागल बाजारची निर्मिती करण्यात आलेली आहे.
आणि कथनी आणि करणी काय असावी याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी आदरणीय राजेसाहेब आहेत आणि त्याचाच एक हा छोटासा हिस्सा आहे. आज गुणवत्तेच्या बाबतीमध्ये सहकार म्हटलं जातो, एकमेका करू सहाय्य अवघे धरू सुपंथ, हे तुकाराम महाराजांची जी म्हण आहे ही खऱ्या अर्थाने कागलच्या भूमीमध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राधान्याने जर कोण राबवत असेल तर ते आदरणीय समरजित राजेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी. तसेच आदरणीय वहिनी साहेबांचा सुद्धा हिस्सा, जसं म्हटलं जातं behind each every person every man there is woman, आणि तो खरा या ठिकाणी वारसा आदरणीय वहिनी साहेब यांनी सुद्धा जपलेला आहे आणि त्याचाच हा एक हिस्सा आहे. आणि आम्हाला अभिमान वाटतो की चांगली दर्जेदार उत्पादने या ठिकाणी कागल बाजारच्या रूपाने आम्हाला नेहमी वापरायला मिळतात आणि हा आपला आनंद हा नेहमी द्विगुणित व्हावा. उद्देश एवढाच आहे की कुठल्याही असणाऱ्या इथल्या पूर्ववत व्यापारामध्ये कुठलाही अडथळा न येता आपल्या या बाजारच्या रूपानं लोकांना चांगले गुणवत्तापूर्ण दर्जेदार उत्पादने मिळावीत आणि तो उद्देश सफल होताना दिसतोय, याचा मला खूप अभिमान वाटतो. धन्यवाद.
स्वर्गीय कुलदैवत आमचे राजेसाहेब यांच्या वतीनं आणि आईसाहेब तसेच दादासाहेब आमचे वहिनीसाहेब यांच्या रूपाने ही संस्था शाहू ग्रुप संस्था कागल बजार ही आनंदात म्हणजे आनंदातच ही चाललेली आहे. आणि इथला स्टॉप आणि कर्मचारी हे अत्यंत म्हणजे जे कोणी वस्तू कोणची नाही म्हटलं की लगेच आणून वस्तू ती देतात, हे पण त्यात नमूद केलं पाहिजे असं म्हणजे सांगून मी माझे थोडे.
बाजारचा हा उद्या तिसरा वर्धापन दिन आहे. या बाजारमुळे इथल्या सर्वसामान्य लोकांना अतिशय सुंदर आणि चांगले स्वच्छ धान्य, बाकीच्या सोयी मिळाल्या जातात. इथं कोलगेटपासून ते पूर्ण जीवनावश्यक वस्तू सगळ्या अतिशय सुंदर आणि स्वच्छ आणि चांगल्या दरात, योग्य दरात, माफक दरात दिल्या जातात. राजेसाहेबांनी, आईसाहेबांनी आणि वहिनीसाहेबांनी लक्ष घालून या बाजारला अतिशय चांगल्या पद्धतीचा दिवस आणून दिलेला आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचा हा बाजार चाललेला आहे. सर्व काही जे माल आहे एक नंबरचा माल मिळालेला जातो इथं आणि सर्व लोकांचं या बाजारला ओघ वाढलेला आहे आणि गर्दी वाढलेला आहे. कर्मचारी अतिशय चांगले आहेत आणि सर्व राजेसाहेबांचं वगैरे लक्ष असल्यामुळे अतिशय सुंदर वहिनीसाहेब आणि आईसाहेबांचं पूर्ण लक्ष आहे आणि बाजार अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे आणि पुढेही अतिशय मोठ्या प्रमाणात याची वाटचाल होणार आहे. एवढं मी थांबतो.